नमस्कार मंडळी, मी जीवन भोपी जीवन हरिग्राम चॅनलवरती तुमचं मित्रांनो मनापासून स्वागत करत आहे. तसेच आपले महाराष्ट्राचे आराध्यदैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शन झालेल्या रायगड भूमीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आज आलेलो आहे आपण हरिग्राम अड्ड्यामध्ये मित्रांनो. जमून शर्ती आहेत मित्रांनो, तर तुम्हाला शर्ती पाहायला भेटतील. कोणते कोणते महादेवाचे नंदी आलेले आहेत या आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला भेटतील. तर चला मित्रांनो, आता जाऊया, कोणते कोणते महादेवाचे नंदी आलेत ते शूट करूया आणि तुम्हाला शर्तींचा थरार तुम्हाला पाहायला भेटेल. मित्रांनो, आज व्हॉट्सअपच्या द्वारे शर्ती जमून आहेत, तर चांगल्याच गाड्या तुम्हाला पाहायला भेटतील मैदानावरती. चला मैदानावरती जाऊ. भारत आणि कोणता आहे आणखीन? एकच आणलाय का? बावऱ्या का? ओके. काय कशी शर्यत जमलेली आहे का जमणार इथे? जमलेली आहे. ओके.
श्री मुंजेश्वर प्रसन्न हेरणेगाव, साई प्रदीप शेठ माली यांचा लाडका भारत.
ओके. किती किती लढती झाल्यात आतापर्यंत?
आतापर्यंत भरपूर लढतेले.
तरी कुठल्या कुठल्या अड्ड्यामध्ये?
प्रत्येक अड्ड्यामध्ये पोसरी, काकडवाल, उसाडणे, बोनिवली, हरिग्राम, नेरा.
दादा, आज कसा नियोजन ठरला हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये यायचं? कारण की शेलूला पण शर्ती आहेत, पण तुम्ही इथे का ठरवलं का जाऊया?
शेलूला पण आहेत शर्ती. जागत जागत पडतं ना आपल्या, म्हणजे शेजारी शेजारी मग जमतंय.
ठीक आहे, नंतर भेटू जेव्हा विजय होईल तेव्हा. आणि मित्रांनो बघा, इथे शेठ पण आलेले आहेत आपले खेरणे गावातील गाडा मालक.
प्रदीप शेठ
त्यांचं नाव आहे मित्रांनो प्रदीप शेठ माली, आणि दोन महादेवाचे नंदी घेऊन आलेले आहेत आज शर्यत खेळण्यासाठी.
माली.
धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल. थोडक्यात माहिती घेतलेली मित्रांनो, नंतर शर्यत जिंकली का आपण विचारू त्यांना संपूर्ण माहिती. बघा, इथे समोरच आपल्या गावातील एक महादेवाचे नंदी पाहू शकतात. दोन महादेवाचे नंदी आलेले आहेत आज. विघ्नेश पाटील यांचे महादेवाचे नंदी आहेत मित्रांनो, हरिग्राम गावातील. बघा घेऊन आलेले आहेत मित्रांनो आज अड्ड्यामध्ये शर्यत खेळण्यासाठी. बघू शर्यत जमली तर तुम्हाला दाखवतो चॅनलच्या माध्यमातून.
मित्रांनो बघितले आहेत रे दादा, टेंबोडेचं काय नाव आहे दादा? मित्रांनो बघा, दादांनी माहिती सांगितलेली आहे. टेंबोडेवरून महादेवाचे नंदी आलेले आहेत, धडकन आणि हरण्या. बघा, दोन महादेवाचे नंदी घेऊन आलेले आहेत बघा आज. बघा इथे आपले काका आहेत. काका, कुठून आले तुम्ही? काय आपला परिचय सांगा, नाव काय तुमचं? काय आज महादेवाचे नंदी घेऊन आलेत का? आज शर्यत खेळायला गेलात. ओके. बघा ते आपले दादा सुद्धा बसलेले आहेत. तुम्हाला समोरून दाखवतो कारण की इकडून काय एवढा क्लिअर येत नाही. इथे समोर वरती बसलेले दादा निवांतपणे, अरुण दादा पाटील, आणि तिकडे आपला अर्णव भाई आहे आणि रतन दादांचा मुलगा आहे इथे. आणि इथे मित्रांनो आपले आयोजक आहेत, इथे थांबलेले आहेत. इकडे आपले धनादादा भाऊ आहेत बघा आणि नवनाथ पाटील दादा आहेत बघा इथे. इथे आपण आता धाग्यावरती आहे बघा. इथे हा समोर धागा आहे आणि ते समोर तुम्हाला देवडगर पाहायला भेटतो बघा. तर शर्यत खेळायला तिकडे गेलेली आहे जोडी, तुम्हाला दाख. मित्रांनो बघा, आता आपण सुट्टीवरती थांबलेले बघा. थोड्या वेळात तुम्हाला जोड्या पण पाहायला भेटतील. शर्यतींचा आनंद घ्या तुम्ही. चला कंटिन्यू बघत राहा तुम्ही. ते बघा, तुम्ही पाहू शकतायत बघा, स्पीड पाहू शकतात मित्रांनो जोडीचा. मित्रांनो बघा, विजय झालेले आहे जोडी. कारला कारला. मित्रांनो बघा, आता इथे आपले नवनाथ दादा पाटील घेऊन चाललेत बघा महादेवाच्या नंदीला. बघा इथे. चला चला, राजा चाललाय बघा मित्रांनो. कुठचे गावचे आहेत दादा? देवीच्या पाड्याचं बघा.
मित्रांनो बघा सुकापूर गावातील बैल आहेत बघा. मित्रांनो बघा ते सुकापूर गावातील काका चाललेले बघा छकडा घेऊन आणि त्यांचे महादेवचे नंदी पण घेऊन गेलेत वरती. मित्रांनो बघा इथे आपल्या अड्ड्यामध्ये बघा महादेवचे नंदी घेऊन आलेत बघा. खूप सारी बैलगाडी शर्यत शौकीन पाहू शकतात तुम्ही अड्ड्यामध्ये बघा उपस्थिती लाभली आहे बघा. इथे समोरच महादेवचे नंदी आहेत बघा. कुठल्या गावातील महादेवचे नंदी आहेत मित्रांनो बघा जुई कामोठ्यावरून महादेवचे नंदी आलेत. काय नाव आहे आपल्या महादेवाच्या नंदींचं? बघा मित्रांनो दादांनी माहिती सांगितलेली आहे आपल्याला. थैमान आणि जबे आहे महादेवाच्या नंदींचं आणि सर्व मित्रमंडळी आलेले आहेत आज हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये. आपल्याकडून त्यांना शर्ती अधिक शुभेच्छा आहेत खूप साऱ्या. मित्रांनो बघा तुम्हाला आणखीन दाखवतो कोण कोण मंडळी आहेत आज अड्ड्यामध्ये. बघा मित्रांनो इथे समोरच पाहू शकतात आपले शुभम भोपी पाहू शकतात हरिग्राम गावातील. आणि इथे मित्रांनो बघा महादेवचे नंदी आहेत. मामा काय नाव आहे आपले महादेवच्या नंदीचं? बाजी. मित्रांनो बघा मामांनी सांगितलेलं आहे माहिती आपल्याला. समोरच बघा तुम्हाला गावठी गाईचे दोन महादेवचे नंदी दिसत असतील. अविनाश दादांनी पकडलेला आहे महादेवच्या नंदीचा, त्याचं नाव आहे लाल्या. आणि इथे आहे बाजी. मित्रांनो मामांनी सांगितलेलं आहे घरची गाडी मित्रांनो अड्ड्यामध्ये पळणार आहे. बघा ही सर्व मित्रमंडळी आज अड्ड्यामध्ये आलेली आहेत. चला शर्ती अड्डे आपल्याकडून शुभेच्छा त्यांना. अविनाश दादा आहे. अविनाश दादा आज आपल्या तुम्ही विठ्ठलला आणलाय का?
नाही आणला.
आज नाही आणला, काय कारण?
कारण परवा दिवशी शरद झाली होती, थोडा आराम पाहिजे, त्यामुळं नाही आणला.
आता कधी आपल्याला विठ्ठल बैल?
आता डायरेक्ट 21 तारखेला चिंचवलीच्या मैदानामध्ये.
ओके मित्रांनो बघा आज महादेवच्या नंदी घेऊन आले आपल्या गावातील. विठ्ठलला आज आपण आराम करायला ठेवलेला आहे कारण की 21 तारखेला चिंचवलीला अड्डा आहे ना, त्याच्यामुळे तिकडे घेऊन जाणार आहे. ठीक आहे बघा इथे समोरच महादेवचे नंदी आहेत. आणि मित्र बघा तुम्हाला दिसेल थोडीफार कारण की पब्लिक पण आहे त्याच्यामुळं. चला कुठली जोडी जिंकतो बघूया.
गावले आले तुमच्या गावाले जिंकले.
चला मित्रांनो बघा मामाच्या जोडीने गुलाल घेतलेला आहे बघा मित्रांनो. बघा
अभि तू मारतो.
मित्रांनो बघा इथे गुलाल घेतलेला आहे बघा पाहू शकता. आता जस्ट आपण मामांशी संवाद साधला होता. मामा कसा वाटतंय आज?
वाटते नवीन बैल आहेत, गावठी बैल आहे. पहिलाच अड्डा आपला हरिग्रामचा, चांगला गुलाल मिळाला.
बघा बघा मामाला माहिती होतं आज मित्रांनो मामाची जोडी गुलाल घेणार आणि कुठेतरी गुलाल घेतलेला आहे मित्रांनो आज अड्ड्यामध्ये. बघा बघा आपले नेहमीप्रमाणे बघा आपले गावातील मामा सुद्धा असतात बघा इथे अड्ड्यामध्ये. बघा मित्रांनो तुम्ही आहे ना थोडीशी तुमच्या वतीने मदत करा, मामांकडून कलिंगर घ्या नक्कीच शर्यत जिंकल्यावर. बघा अनंता माली आहेत बघा आपल्या गावातील, नक्कीच संपर्क साधा तुम्ही. निवृत्ती म्हात्रे आणि मामा भेटलेले आहेत बघा. एक छोटी मुलगी पाहू शकतात, योगेश भाईची मुलगी बघा, शर्तींचा आनंद घेण्यासाठी आल्यात बघा. चला मामा भेटलेला बघा आपल्याला. बघा मित्रांनो इथे संजय दादाचा मुलगा पण आलाय बघा शर्तींचा आनंद घेण्यासाठी बघा दादा सोबत. इकडे मित्रांनो शर्यत शौकीन बसलेले आहेत तिकडे रिलॅक्स मध्ये. मंडळी भेटल्यात बघा केवाली गावातील, शर्तींचा आनंद घ्यायला आल्यात बघा, मस्त बसले रिलॅक्स मध्ये. चला आपण पण आता इथनं शूट करू, शर्ती पाहायला भेटतील तुम्हाला मस्त चांगल्या चांगल्या. शर्यत असो किंवा मॅच असो, शुभम म्हात्रेची हजेरी प्रत्येक अड्ड्यामध्ये दिसेल तुम्हाला बघा. आज पण आलाय. ओके ओके ठीक आहे ठीक आहे भाई. मित्रांनो बघा काल्याचा कालजी आलाय बघा, कालजी. मंडळी बघा आपल्या गावातील शर्यत शौकीन पाहू शकतात तुम्ही. समोर आयुष माता हरण्या बैलाचे फॅन फॉलोइंग आहेत बघा इथे पाहू शकतात तुम्ही. आणि इकडे आपल्या गावातील पण मित्रमंडळी बसल्यात, शर्तींचा आनंद घेतात बघा. हा
अरे.
मित्रांनो बघा आपला वाघ आलाय बघा, जागवर आलाय. चला जागवरला घेऊन चाललाय खाली आपण. ओके मित्रांनो बघा इथे आपल्याला समजलेलं आहे की पुष्पा सुद्धा आलाय बघा मैदानामध्ये. मंडळी बघा आता आपण हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये ना सुट्टीवरती आलेलो आहे बघा. तुम्हाला सुट्टीचा थरार तुम्हाला पाहायला भेटेल, कोणत्या जोड्या आल्या तुम्हाला पाहायला भेटतील. महादेवचे नंदी घेऊन आले बघा, बरेचसे नंदी घेऊन आले आपल्या गावातील पण आहेत. आणि मित्रांनो आज काय जास्त लांबून लांबून जोड्या नाही आल्या, कारण की आज व्हॉट्सअपच्या द्वारे शर्ती जमून आहेत ना त्याच्यामुळं. तरी पण तुम्हाला चांगल्या प्रकारे शर्ती पाहायला भेटतील. चला दाखवतो तुम्हाला कोण कोण आहे.
आलंय लय पट्ट. मित्रांनो बघा अड्ड्यामध्ये प्रताप घराची पण मंडळी बघा आता तुम्हाला जागवार आणि पुष्पा पाहायला भेटेल बघा मैदानामध्ये. मित्रांनो अशीच शर्यत आहे, फेरा मारायला आणला होता पण बाजूचे मित्रमंडळी पण बोलली की आपण जोडून सोडू ही गाडी. चला तुम्हाला पाहायला भेटेल स्पीड दोन्ही गाड्यांचा. मित्रांनो बघा रोशन भाईची मेहनत पाहू शकता तुम्ही, खूप सारी मेहनत आहे. चल जागवार चल. गजाबाई ग्रुप आलेले आहेत बघा मित्रमंडळी इथे. रायबान आणि गजा ग्रुपची मंडळी आलेत बघा मित्रांनो. बाबूबाई आहे, परशुदादा आणि मित्रांनो तिकडे आहे सोपान भोपी. तुम्हाला पाहायला भेटतात बघा मित्रांनो. या लाले बैलाची खासियत काय माहित का, जर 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 मित्रांनो अड्ड्यामध्ये तो व्हाईट बैल असेल ना तेव्हाच म्हणजे हा लाले बैल पाहतो असं आहे. त्याच्यामुळे ना त्याला दाखवण्यासाठी हा सफेद बैल घेऊन यायला लागतो. मित्रांनो त्याचा जोडीदार आहे तो पार्टनर, त्याच्यामुळं पार्टनर असेल तेव्हाच पळू शकते असं आहे. माहिती मिळालेली आहे आपल्याला. मामा, ओ मामा, हा बैल कशासाठी आणलेला तुम्ही? म्हणजे तो लाल बैला मुलं का? लाल बैलाला हा बैल लागतोच का, तेव्हाच पळला तो? मनीष पाटील यांचा सर्जा.
वाट लागली स्पीड आहे त्याला म्हणून भाई काली बैलाला स्पीड हो. अरे तो कुठे चालला? नाही गेला घेतला म्हणून. अरे गेली, अरे कुठे कुठे गेली बघ आणि म्हणून अर्धी काढली तरी आणि झालाय बा आता कारली.
हे नी कारली कारली का
अरे पोचला मोनी आहे ना, काय कारली आहे ते.
टेलिफोन तरी कारण सर.
नीट राहायला लागतं. राहून दे गे.
कासरा परीक्षे भरले.
ना, ओरिजिनल ड्रायव्हर आहे.
राहायला बघ.
अरे तो कसला वरतो तिकडे.
मंडळी बघा, आता जे काही शर्ती शूट केलेल्या आहेत तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहायला भेटेल. थोडेफार मित्रांनो व्हॉट्सअपच्या द्वारे शर्ती इथे जमून आले होते हरिग्रामच्या अड्ड्यात, थोडे शूट केल्यात. हा तुम्ही सुट्टीचा दरार आणि धाग्यावरती शर्ती पाहायला भेटतील. 15 शर्ती झाल्या मित्रांनो आणि बाकीचे फेरे तुम्हाला पाहायला भेटतील चांगले चांगले. आणि मित्रांनो आजचा व्लॉग इथे समाप्त करूया आणि तुम्हाला भेटूया आता चिंचवलीच्या अड्ड्यामध्ये 21 तारखेला. चला bye bye.
Bye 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 कर.